Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हम्म, झोपले का?
हम्म, नाही.
जागेचा जागेचा.
हा. हा.
मग काऊन झोप नाही लागली?
नाही.
का म्हणता?
तुमची फो फोनची वाट पाहतो.
हम्म, झाला.
झालं?
हो.
केव्हा?
चिलबुल नाही करत आहे ना.
हा.
चिलबुल नाही करत आहे.
हो का?
हो.
आपोआप झालं का?
नाही.
हा, केलं का?
हो.
हा.
हो.
केव्हा?
आत्ता थोडा वेळ झाला, दीड एक वाजता.
हा.
दीड एक वाजता हात ना पाय ना हलवे ना अजून.
नाही.
हम्म,
नाकात नाही का?
हम्म.
हात लावून पाहा ते सीनेमध्ये.
उशी मांड उशी मांडूनच ठेवलं मी.
मांडून ठेवले?
हो.
नाही.
गेला.
हा हा.
गेला.
हो का?
श्वास छाती नाही हालत ना.
हो का?
हम्म.
मग आता अं, फोन नाही का?
आताच नाही लावत.
हं?
आताच नाही लावत कोणाला.
नाही, आता नाही.
हम्म.
किती वाजता लावा?
सकाळी लावीन, सात आठ वाजता.
हा.
सात आठ वाजता लावीन. त्याला उठ उठून पाहीन पहिले, नाही उठला तर हालव हुलव करीन.
हा. हा.
नाही तर मग ते जांभळे बाई आहे तिला बोलवीन.
हा.
मस्त जोर आहे याले. मस्त फडफडला ना. हात दुखून गेले माझे.
हो का? हो का?
हम्म. गेला का नाही तर राहील.
हं?
गेला का नाही तर राहील म्हणतो जाग्यात.
एक काम करा, सात सहा वाजता नाही का? हा.
हम्म.
एक वेळा थोडंसं हॅलो हॅलो करून पाहिजे. हा.
हम्म.
मग बोलवजो कोणाला तरी.
सात आठ वाजताच हा.
हां. हा, ते तुमची बहिणी वगैरे आहे ना?
हो.
हा, फोन घेऊन.
म्हणजे मी काय म्हणतो भाऊ, आता तो गेला असेल म्हणून जशा जसा ठेवला तसाच आहे ना तो.
हां.
हाले नाही डुले नाही, उशी तोंडावर तर फेके नाही ना मग.
हां. हां.
उशी तोंडावर मांडून ठेवलं तर फेके नाही ना. गेला असेल आहे ना.
हा.
आ?
आणि ते आता छातीले पाहिलं का हा?
थंड थंड थंडी हातपाय पडले पूर्ण त्याचे.
हा, गेला. छातीले पाहिलं का हात लावून दुखते पिते चालू?
हो.
हा.
हो, पाहिलं नाही हात.
हा, हा, गेलं.
तुम्ही वाटच पाहता का फोनची?
हम्म?
वाटच पाहता?
म्हणजे
फोनची वाटच पाहता का म्हणलो?
हो.
झाक त्याच्या तोंडावर झाकून ठेवलं नव्हती. श्वास श्वास राहिला असता तर फेकलं नसतं.
हम्म. नाही, पण आपण उशी आता काढून ठेवायच्या. हा
हो, नाही काढून ठेवतो, त्याला सरळ करून ठेवतो.
हा
हम्म, खाली पाय टाकून हे केलं ना.
हा हा.
पण बहुतच जोर आहे आले, पण माझे हात दुखून गेले. सोडत होतो, जाऊ दे मला अजून सोडलो गेलो तर मग मग गेली, मग हिंमतच नव्हती.
हम्म. हम्म. हो.
हम्म.
चला ठीक आहे, हे डिलेक्ट मारा आता, फोन नको लावजो. हो.
हो, डिलेटच मारतो म्हणा, पण डिलेटच मारलं होतं, मी लिहून ठेवलं होतं एका याच्यावर.
हं,
तो पाहूनच म्हणलं फोन करतो आता.
हं, हं, हं.
मग आता का करू? मला एकटीला भेवही लागते, एकटी एकटीला भेवही लागत आहे.
हं? हं? नाही, भेव काय, भेव कायच आहे. हं?
हम्म.
जिवंत राहते माणूस तेव्हा भेव राहते.
भेव लागते हो.
असं आहे.
गेला असेल म्हणून नाही उचलली ना, नाही फेकलं नसतं का तोंडावरती उशी?
हा.
जीव जीव राहिला असता तर तोंडावरती उशी फेकलं नसतं ना.
हम्म.
नाही का? आपल्याला तेवढं काही समजत नाही ना.
हम्म.
मला काय तेवढं समजत नाही.
सहा वाजता हालू जुलू नाही का थोडस
हो.
करून पाहिजे.
माझी झोप एकटी झोप लागली होती.
हम्म.
मी म्हणतो बापा साडे बारा दीड वाजत आहे, आत्ता उठलो.
हम्म. हम्म.
मग त्याचे हात पहिले बांधलो, हात हलवे तर ना मग बांधलो उशी.
हम्म. हम्म. हम्म.
असं केलं पा. नाही हालत आहे, नाही हालत आहे.
हम्म. हो का? पहिले हालत होते का?
हो.
हम्म, गेलं.
नाही तर पोटं असं लुकलुक हाले का नाही?
हम्म.
पोटं नाही हालत आहे.
गेला.
आता
हम्म. आता हम्म, फोन करून देजे अर्जुन काय आता थोडस आराम करा.
हो, आताच नाही करत, मला भेव लागत,
हम्म? हम्म?
घाबरल्यासारखं लागते.
नाही, त्या रूम मध्ये येऊन घ्या ना. हॅलो, त्या रूम मध्ये नाही का?
हो, इकडच्या आपल्या बेडरूममध्ये.
हा, बस.
हो.
हा, मग आता सकाळीच करीन. हा,
हं?
तू आता मग सकाळीच करीन म्हणलं.
का?
फोन नाही का?
हा, सकाळी करायचं, आता कोणाला नाही करायचं.
हो.
हा, आता फोन बिन नाही.
आता नाही अं, सात आठ वाजता.
हं?
सात आठ वाजता.
हा. सा- आठ नाही, सहा वाजता करायचं.
हं. हो का?
हं?
हो.
गेली होती म्हणा,
हम्म.
तर काहीतरी आवाज मारलो म्हणा,
हम्म.
तर काही
उठलाच नाही.
उठलं नाही. मी हालू जुलू करून पाहिलं.
हम्म.
मग हे कोणाला तरी आवाज मारलो म्हणा, त्याच्यामुळे बाईले या कोणाला तरी नाही का,
हा. हम्म.
तर ते म्हणत होते गेल्या म्हणून नाही का.
हम्म. दीड
मग लावून द्यायचा एवढे फोन.
दीड दीड वाजला होता.
हं?
दीड वाजला होता, दीड.
हं, हं.
मी हिंमत केलं कशी, मी मला आता दीडही वाजत आहे, दोनही वाजतात, मग अजून याने होसेल जास्त. हां, चांगला हात पाय हरवे ना खेकार येतं.
हा हा.
तर मी म्हणलं हा पचवू शकते आता. मग आयडिया लढवलो तो हात कसा कसा तोंडा नाकाले हात नसतो बांधलो ना, तर होतच नव्हता.
हं, हं.
हात बांधून ठेवलो.
सा- मग जवाई वगैरे कुठे आहे?
नाशिक. ते जावई नाही येऊ शके.
नाशिक. हं?
नाशिक म्हणतो, नांदेड नाही का, नांदेड परभणी जिल्हा.
जवाई नाही येऊ शकत आहे ना?
नाही येऊ शकेल.
नांदेड तर बहुत लांब आहे.
ना कशी आता सकाळी फोन जर केला ना तरी ते गाडी बस नाही आहे ना, एकदम रात्रीची दहा वाजताची आहे.
हं. हं.
हं. उद्या उद्या एखाद्या दिवस संध्याकाळी जर बस.
त्यांचे त्यांचे घरचे येऊ शकते.
हो, त्या राहुलले फोन करा लागेल.
हा
राहुलले फोन करा लागेल.
हा, त्यांच्या घरचे येऊ शकते.
हो, त्याला सांगा लागेल ना.
हा.
जास्त लोकांना मी सांगतच नाही, खडं खडं सांगून दिला वस्तू.
हा.
झाला आ, गेला त्याने.
आ, इकडे अ, बाडात कोणाला सांगा?
वार्डात
हं.
का कोणाला सांगायचं, इंदुरकर बायला की सांगेन तिकडं.
नाही, इंदूर इंदूरकर बाई नाही का?
सांग, पण त्याचा मोबाईल बंद आहे.
हा.
त्याचा मोबाईल बंद आहे.
अ, ते बाई ते दुसरी का नाव आहे, ते पाणी आणतात ते तुम्ही.
उजवली.
उज्ज्वली.
हम्म.
उज्ज्वलीला सांगायचं. हो.
नाही सांगणार वार्डात नाही सांगणार तर का होते काय तेवढा तेवढा आ.
नाही, थोडस चार बाया आले तर थोडस चांगलं राहते, असं आहे.
हम्म.
जसं
सांग सांगायच्या.
जसा फडफडला ना, खाली पाय टाकला ना तसेच पाय आहेत त्याचे. ते आडवा तिडवा झाला पूर्ण गोल गोल, खाली पाय फेकला.
हो. हं. हं?
आता त्याला मला सरकवा लागेल वर, पाय खाली फेकलं.
नाही नाही तर ते करून टाकायचं म्हणतो.
का?
बेडशीट वगैरे नाही का चांगली करून टाका.
हो हो, उशीवर डॉक्टरली ठेवतो, पांघरून देतो चादर एक फाटली फुटली.
हं?
फाटली फुटली चादर पांघरून ठेवतो, तो झोपून आहे बाबून नाही का. नाही, तो पांघरत होता ना चादर वगैरे.
हं. हो. चला ठीक आहे. बेडरूम मध्ये नाही का
हं.
अं, झोपा.
म्हणजे तुम्ही झोप अजून अजिबात झोपलेच नाही?
हे हं?
अजिबात झोपलेच नाही तुम्ही?
कोण? नाही, असाच होतो लेटून नाही का, वाटच पाहत होतो.
म्हणून म्हणजे चांगली झोप लागली होती. <laughs> मग मी म्हणतो अरे आता एक दीड वाजला, कसं करू कसं करू.
हा, हो का? हो हो.
मग याला ब्लाऊज बांधतो हात चांगले जा.
हम्म.
<laughs> तुम्हाला जाग, मला जाग
हो ना.
नाही.
हो.
झोपले असतील म्हणलं, पण मला आता लावूनच पाहतो. झोपा मग, मी मी जागतो.
हो, झोपा.
तुम्ही झोपा, मी जागतो.
नाही, जागा नको, झोपा त्या बेडरूम मध्ये आपले.
हं, हं, हो
हा, हे सर्व ते डिलेक्ट मारून टाका.
हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.